म्हणून आमची पहिली ठरावाची प्रमुख मागणी आहे की मराठी माध्यमसोबत इंग्रजी माध्यमचं शिक्षण सक्तीचं शासनाने जिल्हा परिषदमध्ये सुरू करावं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की शासनाने जिल्हा परिषदचा दर्जा ढासळवला असा आमचा स्पष्ट आरोप आहे शासनावरती, ती वस्तुस्थिती आहे. त्याचं कारण पहिली ते आठवीचा ढकलपाचा निर्णय शासनाने घेतला, परीक्षा नाही घेतल्यात, जरी परीक्षा घेतली विद्यार्थी जरी नापास झाला तरी त्याला कोणत्याही प्रकारचा नापास करण्याचा अधिकारांना शिक्षकांना ठेवला नाही. म्हणून पहिली ते आठवी ढकलपाचा निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा, सक्तीच्या परीक्षा घ्याव्या. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा, जर government one nation one election declare करू शकतं मग वन नेशन वन एज्युकेशन का नको? इथल्या माणसाचा प्रत्येकाचा हा मूलभूत अधिकार आहे. जर आम्ही इथे टॅक्स भरतो, साडे चौदा टक्के जी एस टी भरतो, आम्ही रोड टॅक्स भरतो, आम्ही लाईट बिल भरतो, प्रत्येक प्रकारचा कर जर शासनाला भरतो तर शासनाची भारतीय संविधानामध्ये फोर्टी फाय आर्टिकलनुसार डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये असे आदेश आहेत की शासनाने बजेटमधून शिक्षणाची आणि त्या प्रकारची तरतूद आरोग्यावरती करायला हवी, पण शासन तसं करताना दिसत नाही. म्हणून आमचं स्पष्ट म्हणणं आहे वन नेशन वन एज्युकेशन सुरू करावं, म्हणून जिल्हा परिषदला देखील सी बी एस ई बोर्डाच्या पद्धतीचं शिक्षण उपलब्ध करावं. या तीन मुद्द्यावरती महत्त्वाचा आमचा ठराव ग्रामपंचायत पातळीवरती आणि परिषदांमध्ये होत आहे आणि ते शासनाला आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत अनेक ठराव पाठवलेले आहेत आणि येत्या कालामध्ये असे हजारो लाखो ठराव आम्ही शासनाला पाठवणार आहोत आणि मोठ्या मोर्चाची आम्ही जन आंदोलनाची तयारी करतो.